नमस्कार मंडळी, मी प्रांजली आणि प्रांजली क्रिएशन या चॅनलवर आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज मी श्री गजानन महाराजांचे अतिशय सुंदर कर्णमधुर असे भजन सादर करत आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा. जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन भक्तिभजनाचा लाभ आपणास होईल. धन्यवाद. या भोळ्या भक्तावरी धरी गार सावली, या भोळ्या भक्तावरी धरी गार सावली, श्री गजानन बाबा आमची गुरु माऊली, श्री गजानन बाबा आमचे गुरु माऊली. या भोळ्या भक्तावरी धरी गार सावली, या भोळ्या भक्तावरी धरी गार सावली, श्री गजानन बाबा आमची गुरु माऊली, श्री गजानन बाबा आमची गुरु माऊली, श्री गजानन बाबा आमची गुरु माऊली. संकटाच्या वेळी बाबा धावून या येते, म्हणून सारे भक्त म्हणती गणगणात बोते. संकटाच्या वेळी बाबा धावून या येते, म्हणून सारे भक्त म्हणती गणगणात बोते. या दीन दुखिता नाही सदा पावली, या दीन दुखिता नाही सदा पावली, श्री गजानन बाबा आमची गुरु माऊली, श्री गजानन बाबा आमची गुरु माऊली, श्री गजानन बाबा आमची गुरु माऊली. या भोळ्या भक्तावरी धरी गार सावली, या भोळ्या भक्तावरी धरी गार सावली, श्री गजानन बाबा आमचे गुरु माऊली, श्री गजानन बाबा आमचे गुरु माऊली, श्री गजानन बाबा आमची गुरु माऊली. घार आकाशात तिचे लक्ष पिलांवरी, त्याच परी दृष्टी ठेवी साऱ्या भक्तांवरी. घार आकाशात तिचं लक्ष पिल्लावरी, त्याच्या परी दृष्टी ठेवी साऱ्या भक्तावरी. त्या वासरांना गाय दुधाळ पावली, त्या वासरांना गाय दुधाळ पावली, श्री गजानन बाबा आमची गुरु माऊली, श्री गजानन बाबा आमची गुरु माऊली. या भोळ्या भक्तावरी धरी गार सावली, या भोळ्या भक्तावरी दरी गार सावली, श्री गजानन बाबा आमची गुरु माऊली, श्री गजानन बाबा आमचे गुरु माऊली. भाविक भक्तांना देव पावन होते, कांदा आंबाडीची भाकर आवडीने खाते. भाविक भक्तांना देव पावन होते, कांदा आंबाडीची भाकर आवडीने खाते. हार फूल घेऊन मी आरती गायली, हार फूल घेऊन मी आरती गायली, श्री गजानन बाबा आमची गुरु माऊली, श्री गजानन बाबा आमची गुरु माऊली. या भोळ्या भक्तांवरी दरी गार सावली, या भोळ्या भक्तावरी दरी गार सावली, श्री गजानन बाबा आमची गुरु माऊली, श्री गजानन बाबा आमची गुरु माऊली, श्री गजानन बाबा आमची गुरु माऊली, श्री गजानन बाबा आमची गुरु माऊली. धन्यवाद.